तर कन्व्हर्जन इन टू युनिट, हां, युनिटमध्ये कन्व्हर्जन करायचं सांगणार आहे. म्हणजे काय म्हणायचं, डेकेडचे युनिट, डेकेड आणि Tens हा एकच शब्द आहे, म्हणजे दशक, हां मराठीमध्ये. त्याचं डेकेड म्हणजे काय, हां दशक, दशक म्हणजे काय मी सांगितलंय ते व्हिडिओमध्ये जाऊन पहा तुम्ही. हां, तर 10 इयर, एक डेकेड म्हणजे किती असतं, 10 इयर असतात, 10. आणि 1 Tens, डेकेड आणि Tens दोन्ही एकच शब्द आहे, कधी हे शब्द वापरतील ते वापरतील, तर कन्फ्युजमध्ये जायचं नाही. One Tens बरोबर 10 युनिट, 10 युनिट, किंवा याला मी काय म्हणू शकतो, 10 One's पण म्हणू शकतो, कारण 10 एकक, 10 एकक, 10 युनिट, One's असंही म्हणतात. एक दशक, चला तर मराठीमध्ये एक दशक काय असतं, एक एकचे 10 संच मिळून एक एकचे एक दशक होतो. किती, एक एकचे 10 म्हणजे 10 एकक म्हणजे एक दशक, बरोबर आहे. 2 Tens इथं दिलंय, त्याच्यामध्ये युनिट आणि One's तुम्ही सांगा. 3 Tens, 3 दशक, 3 टेन्सचं पण सांगा कमेंट बॉक्समध्ये. 3 दशक डेकेड, हां 3 दशकमध्ये काय येतं, 30 एकक, एकक, लक्षात ठेवा. 3 दशक म्हणलं म्हणजे काय आपलं सोपं, 10च्या 3 नोटा, हां असं लक्षात ठेवायचं. त्याच्यामध्ये एकक किती येतात, एक एक रुपयाचे ठोकळे 30, विसरू नका. 10च्या 3 नोटा दशक म्हणजेच 30 एकक, हां होतं आणि लक्षात येत नाही. दशकच्या ऐवजी तुम्ही द म्हणलं की बघून बळकून घ्यायचं की द एक दशक, द म्हणजे 10, काय घेऊन देणार नाही, 5 गुणिले 10 50 उत्तर येऊन जातं. हां 50 एकक म्हणजे युनिटमध्ये एक रूपांतर होतं, कन्व्हर्जन होतं. बरं, म्हणजे सेंचुरी, क्रिकेट आपण खेळतो ना, क्रिकेटमध्ये सेंचुरी असतं ना, त्याप्रमाणे एका सेंचुरी म्हणजे 100 रन काढल्या आणि 100 एकक असतात, आणि त्यालाच मराठीमध्ये सेकडा पण शब्द वापरला जातो परीक्षेमध्ये, लक्षात ठेवा, विसरू नका. ते का उत्तर जशाला तसं पाठ करणं म्हणजे काय असतं माहिती आहे का, सांगकाम्या बनणं. आणि मला सांगकाम्या बनाय आवडत नाही, आपलं डोकं चालवायचं. तुम्ही हुशार आहोत, सगळं प्रत्येकजण स्मार्ट आहे, आपण स्वतःचं डोकं चालवा ना, सरांना उत्तर दिले तशाला तसं पाठ करायचं, काय करायचे, वेगवेगळं डोकं लावलं पाहिजे. हां, तर असे वेगवेगळ्या डोके लावा, तुमचं तुम्ही सराव करत राहा. मित्र मित्र असते जे ते ज्या पद्धतीने शिकवतो, पण तुम्हाला जी पद्धत आवडते ते करा. आणि मी काय सांगतो, लाईफ टाईम चाललं पाहिजे आयुष्यात, असं करा, उगाच तात्पुरतंच काय कामाचं नाही. त्याच्यामुळे कन्सेप्च्युअल चालायचं पुढे, आपला स्ट्रॅटर्जी आहे. हां, तर तुम्ही पण हे वापरा, आयुष्यात कधीच मागं राहणार नाहीत, मला माहिती आहे. आणि कॉन्फिडन्स पण येणार. बघा आपल्या चेहऱ्यावर कसा कॉन्फिडन्स आहे तसं मला वाटतं प्रत्येक मुलाच्या चेहऱ्यावर कॉन्फिडन्स राहिला पाहिजे आणि वाढणार 100% मला माहिती.